आपल्या सर्वांना स्वप्न पडतात. आपण म्हणतो सकाळी पडलेले स्वप्न खरे होतात. हे खरं आहे का? नक्कीच सांगणार आहे. खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कमेंट स्वामींच्या नामस्मरणाने भरून टाका. चला, स्वप्न आपल्या सर्वांना पडतात. आपल्या सर्वांना वेगळे वेगळे स्वप्न पडतात. त्या स्वप्नांच्या काळानुसार कधी स्वप्न पडतात, कोणत्या काळात, सकाळी पडतात, रात्री पडतात, मध्यरात्री पडतात, या सगळ्या पद्धतीचा वेगळा असा आपण म्हणतो ना की त्याचं वेगळं एक्सप्लेनेशन आहे. काय आहे, कसं आहे, नक्कीच लवकरच सांगणार आहे. पण स्वप्न जी पडतात ती खरी असतात का, त्याचा अर्थ काय असतो, हे मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. तर आपल्याला जी कोणती स्वप्न पडतात त्याचा अर्थ काहीतरी विशेष, चांगलं किंवा वाईट हे नेमून देतं. तुम्हाला ज्या पद्धतीचे स्वप्न पडतात त्याचा नक्की संकेत काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये तुम्हाला काय दिसतं, तुम्ही काय बघितलं आहे स्वप्नामध्ये हे नक्कीच सांगू शकता. आणि त्याचं उत्तर की स्वप्नामध्ये एखादी गोष्ट जर का तुम्हाला दिसली तर त्याचं उत्तर काय आहे, त्याचा अर्थ, त्याचा संकेत हा वाईट आहे का चांगला आहे, हे सुद्धा तुम्हाला त्याहून कळू शकतं. लवकरच फटाफट खाली कमेंटमध्ये तुम्ही आजपर्यंत स्वप्नांमध्ये काय काय बघितलं आहे, कोणत्या वेळेत तुम्हाला स्वप्न पडतात आणि सकाळी पडलेली स्वप्न खरी होतात का? हो, 90% स्वप्न खरी होतात. त्याबद्दल पण लवकरच माहिती घेऊन येणार आहे. श्री स्वामी समर्थ.